कॅमेरा कुठं आहे रे याचा? कॅमेऱ्यात बघून व्हिडिओ करायचा का? म्हणजे तुमच्याकडे बघितल्यासारखं वाटतंय असं आहे काय? बरोबर बरोबर. तर नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तसं मी याच्या आधी पण ब्लॉग करत होतो आणि अचानक माझं 2022ला लग्न झालं. त्याच्यानंतर 2 वर्ष मला सावरायला लागले, म्हणजे आवरायला लागले. बाकीच्या गोष्टी सगळ्या आवरून घेतल्या आणि म्हटलं आता फ्री झालोय तर आता आपण ब्लॉग करायचे. तर याच्या आधी पण ब्लॉग केलेत आणि आता माझ्या इन्स्टावरती जवळपास 4000+ फॉलोअर्स आहेत. समजून घ्या, 2 वर्षांना करतो त्यामुळे थोडा बंपर होणार आहे, बंपर बंपर काय असेल ते. तर माझी इच्छा आहे की तुम्ही जावा यूट्यूबला जावा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब
मगाशी एक व्हिडिओ केला होता, त्यात माझा सबस्क्राईब झालं होतं. माझ्या बायकोनं मला सांगितलं त्याच्यामध्ये सबस्क्राईब करा. ठीक आहे, काय असेल ते तिथं दिसतं SUUU काय काय तर असेल. ठीक आहे, आणि आपण इथून पुढे असं व्हिडिओ करू. आणि मेन मुद्दा म्हणजे आपले व्हिडिओ हे फॅमिली व्हिडिओ असणार, हे घरच्यांना पण बघता यावं असं, म्हणूनच थोडा हळूहळू प्रोसेस होते आपली फॉलोअर्स वाढायची किंवा असं सबस्क्राईब करण्याची. आपल्या व्हिडिओमध्ये आपण शिवीगाळ किंवा कोणाला वाईट वाटेल असं आपण करणार नाही. तर धन्यवाद, thank you, आभारी आहे, बाय बाय.